आमदार राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून आमदार नसताना जामगाव मध्ये केलेल्या विकास कामांचं उद्घाटन ही बातमी संकलित केली आहे सोलापूर टाइम्स या न्यूज चॅनल न आज मोहळ मतदारसंघातील जामगाव या गावामध्ये आमदार राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून झालेल्या विविध विकास कामांचं उद्घाटन संपन्न झाले यावेळेस आमदार राजाभाऊ खरे यांनी बोलताना सांगितले की मी आमदार नसताना या गावाला पन्नास लाखाचा निधी सुपूर्त केलं आता तर आमदार झालोय तुमच्या गावातील सर्व प्रश्न सोडवण्याची जबाबदारी माझी आहे यावेळेस नागरिकांनी विविध समस्या मांडल्या सत्कार्याला उत्तर देताना आमदार राजाभाऊ खरे म्हणाले की गेल्या चाळीस वर्षात जर विकास झाला असता तर नागरिकांना या सर्व अडचणी जाणवल्या नसत्या यावेळेस मोहळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारस्कर देखील उपस्थित होते पाहूयात यावेळेस बोलताना आमदार राजाभाऊ खरे काय म्हणाले निवडणुकीमध्ये जामगाव बुद्रुकची भूमिका राहिली या गावाने मला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं त्या गावामध्ये आज सर्वप्रथम मी पहिल्यांदा आलो आणि या कार्यक्रमाचं आयोजन आमचे दशरथ गायकवाड तर हा समाज कल्याण खात्यातल्या एका योजनेतून आपल्या पाच शेतकऱ्यांना त्या स्कीमच्या मार्फत जमीन उपलब्ध करून देण्याचा कार्यक्रम होता या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी मित्र ओबीसीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रमेशजी वारसकर माझे मित्र मंगेश आबासाहेब विविध गावातून आलेले सरपंच बंधू भगिनीनो आणि माझ्या सर्व सगळ्यात मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी उपस्थित आहे आता वारसकर साहेबांनी सांगितलं आणि सगळ्यात महत्वाचं त्या गावाच्या विकासासाठी आमचा गायकवाड हा दर आठवड्याला माझ्याकडे येतो त्यानं कधी स्वतःच घरचं काम मला सांगितलं त्याने त्यानं जी जी कामं परस्पर साहेब मला सांगितली माझ्या घरात चूल पिटची किंवा माझ्या घरामध्ये काही मदत पाहिजे हे कधी मला मागितलं जे मागितलं ते समाजासाठी मागितलं गावासाठी मागितलं आणि अठरा फोगळ जातीवरती लोक या गावामध्ये राहतात त्या समाजासाठी त्या माणसाला मागितलं नेहमी मागितलं दुसरा आमचा हाके माझा सहकारी तोही नेहमी माझ्याकडे येतो आणि मी आमदार नसताना शहर पन्नास लाख रुपयाचा निही हा गामगाव बघू लागला मी आमदार नव्हतो ज्यांच्या घरात चाळीस वर्षाची सत्ता होती त्यांनी काय दिवे लावले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मग गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यानंतरनं ज्या वेळेला जामगाव इकडच्या जा सगळ्या भागातल्या गावांना आणि मोहोळ शहर मोहोळ तालुक्यातील काही गावं पाण्यापासून माझ्या माता बगिरी सगळ्यात जास्त त्यांची हालत खूप म्हणजे अवस्था बेकार होत होती आणि मला सतत कोण यायचे या भागातनं कायकोडची यायची हकी यायची सर्व आणि त्यावेळेला त्या वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर लावून या मोहोळ मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला पाणी पाजण्याचं काम त्या या राजू खरेंनी केलं आणि म्हणून याची जाणीव घेऊन राजू खरेला तुम्ही प्रचंड मताने निवडून दिलं आज त्यांनी गायकवाडाने यादी सांगितली जवळजवळ पंचवीस ते तीस विषयाची यादी आहे त्याच्यामध्ये पाणीपुरवठा आहे त्याच्यामध्ये रस्ते आहेत त्याच्यामध्ये तुमच्या इथल्या गावातल्या विविध योजनेची कामं आहेत घरकुंची काम आहेत आणि माझा प्रश्न आहे या तालुक्याच्या लोकनेते म्हणून जे मिळवत आहेत त्यांना माझा प्रश्न आहे की एवढ्या जर मोठ्या प्रमाणामध्ये जर कामाची यादी गायकवाड सांगत असाल तर मग तुम्ही तीस वर्ष काय केलं तुमचा बाप आमदार होता तुम्ही स्वतः आमदार होता नंतर तुमचे बच्चे आमदार म्हणून विधानसभेत निवडून पाठवले किंवा पस्तीस चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये या तालुक्याचा तालु तालु विकास का झाला नाही विधानसभेच्या निवडणुका झाल्या मी शिवसेनेमध्ये दे होतो आदरणीय ने माझे नेते मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखाली मी ने काम करत होतो आदरणीय उद्धव साहेबांचाही मला आशीर्वाद होता आणि अशा वेळेला एक मोह तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की मला तिकडे जावं लागलं आणि त्यांनी पवाराला सोडलं होतं आणि मी इकडून तिकडे गेलो आणि आपण तुम्ही बघितलं की लोकांनी हा बदल स्वीकारला मागा त्याला रस्ता मागील त्याला पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मी ह्या मतदारसंघामध्ये काम करत होतो आजारी पडल्याला कुठलाही रुग्ण माझ्याकडे आला तर त्याला मदत करण्याची भूमिका घेतली कुणाच्या घरी लग्न असेल की घरी घरची व्यक्ती माझ्याकडे आली माझ्या मतदारसंघातली मग ती माझी माता भगिनी असेल तो कुठलाही ग्रस्त असेल दोन मुलीचा भाग म्हणून त्या लग्नासाठी पूर्ण फुलाची पाकळी मदत करण्याची भूमिका कुणाच्या गरीबाच्या घरचं शिक मूल शिकतंय आणि त्याला शिक्षणाला फी नाही हे ज्या वेळेला कागद घेऊन माझ्याकडे यायचा त्यावेळेला त्याला शिक्षणाला फी भरून ते पूर्ण शिकला पाहिजे ही भूमिका नेहमी मागित आहे अहो दादा तर तुमच्याकडे होती ना तुमच्याकडे कारखाना होता तुमच्याकडे डॅम्प होती तुमच्याकडे सुधीगिरण्या होत्या तुमच्याकडे सारं काही होतं पण तुमच्याकडे जाणत नव्हती परंतु माझ्याकडे पिताची शक्ती सुद्धा नव्हती परंतु माझ्याकडची दानत होती माझ्याकडचे दाकृत होतं आणि आयुष्यामध्ये काहीच नेत नाही सारे काही इथं ठेवून जायचं मग ढोड्याची सुधीगिरणी बी इथं राहणार आहे आणि पाटलाचा कारखाना बी इथं राहणार आहे आणि जाताना दोनशे रुपयात आणि म्हणून माझ्याकडे आलेला प्रत्येक जो माणूस दरी अडचणीला माझ्याकडे होता त्याला कधी मी खाली हात जाऊ दिला नाही सदैव त्यांच्या पाठीशी उभारलो त्याला मदत करण्याची भूमिका राहिलो आणि त्याच मायबाबत मला तब्बल एकतीस हजार मताचं मतात देऊन या मतदारसंघातून आता भावकर जर तुम्ही म्हणालात की राज्यामध्ये सत्ता नाही मी विरोधी पक्षाचा आमदार आहे मान्य मी सुतारीचा आमदार आहे पवारसाहेबांच्या पक्षाचा आमदार आहे पण तुमच्या माहितीसाठी सांगतो मी माझ्या आयुष्यातल्या चौतीस वर्षाला कालखंड दक्षिण सेनेमध्ये काढला आणि आजही विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना चार आठवड्याचं अधिवेशन होतं पण दुपारचं जेवण मात्र माझं एकनाथ शिंदे साहेब <laughs> असेल कारण साहेबांची ताकीद होती पुढ तिकीट द्यायचं होतं परंतु काही अपय कारणा आम्हाला अजित पवारांना घ्यावं लागलं आणि मग तिसरा घुड आल्यामुळे मोहोळच्या आपली नोमीची शिवसेनेची जागा आपल्याला अजित दादाला द्यावी लागली परंतु तू आमदार व्हावा ही आमची इच्छा होती आणि मग शेवटी मी साहेबाला सांगितले की साहेब विजयाची तुतारी वाजवण्यासाठी पवार साहेबांची तुतारी मी घेतो आणि पवार साहेबांची तुतारी घेतल्यानंतर ना दुनी शिवसेनेनं उद्धव साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती शिंदे साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती कमळाबाई सुद्धा संध्याकाळी माझ्या प्रचाराला रस्त्यावरती आलेली होती समाज एकसंघ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभारलेला होता अठरा फगत जातीच्या माणसांनी जा मला साथ दिली आणि मला निवडून दिलं मी एवढं संपतो की जरी मी तुटारीचा आमदार असलो तरी मी आज या जांभाव मधून जाहीर करतो की या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदलण्यासाठी जितकी शक्य तेवढी शासनाची मदत आणल्याशिवाय मी राहणार नाही आणि सोलापूर जिल्ह्याला एक उदाहरण देऊन मी दाखवेन की मोहोळ मतदारसंघामध्ये शासनाकडून आलेल्या निधीचा आकडा किती आहे चार हजार कोटी रुपये जर तुम्ही आणले होते तर मग ऐकून एवढी मोठी यादी का वाचावी लागली आता त्याच चार हजार कोटीच्या कामाची चौकशी लवकरच भारतकर साहेब चालू होते आणि धक्कादायक माहिती समोर येते की रस्त्याचे कॅन्डल झाले परंतु रस्ते नाही रस्तेच खाऊन टाकलेले पाणी पुरवठ्याच्या योजना गावात आल्या परंतु पाणी पुरवठ्याची तिथं पाण्याचीच सोय नाही त्या पाण्याच्या टाकीचे सगळं खाऊन टाकलेले घरकुलात आता काल सावळेश्वरला कळालं आता उद्या मी सावळेश्वरला माझी सभा सत्कार आहे तुम्हाला लिहायची आज पेपरला बातमी आली सावळेश्वरला वीर खोडली भीर काढलं आणि व्हीर जागेवर नाही ह्याने रस्ते खाल्ले गेली विहिरी खाल्ल्या गेली पाण्याच्या टप्प्या खाल्ल्या काही काय खाल्लं गेल्या पस्तीस चाळीस वर्षात सार बाहेर काढल्याशिवाय हा बाजू खरेच स्वत बसला मला हलके घेऊ नका कारण सगळे गाडीवाले माझ्या बरोबर आहेत आणि गोगावल्या बरेचसे गोगावले हे राज्याचे रोजगार हमी योजना नंतर अत्यंत माझ्या जेव्हा भावाचा मित्र बऱ्याच शक्के माझी मैत्री गेली पस्तीस वर्षांची आणि अशी तिथे परवा आल्यानंतर सुद्धा पंढरपूरच्या दौऱ्यावर माझ्या घरी जेवायला आले तीन वाजता आले रात्री सात वाजेपर्यंत माझ्या समजे राज्याचे कॅबिनेट मंत्री शिंदेसाहेबांचे सखे मावसभाऊ आहेत पण ते पंढरपूरला कुठं आले राजू खरेच्या घरी आले माझ्या विशेष नवनलेलं जेवण केलं माझ्या दोन्ही मुलीला बाजूला घेतलं तर माझ्या दोन्ही मुलीचे नावं ठेवायला लहानपणी जगलं ते आले होते तर तेही आमदार नव्हते मी आमदार नव्हतो असं एक आमचं नातं होतं तर मग काही करू नका रोजगार रंग कामं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपले मतदारसंघात चालू होती विहिरीसाठी लागणारा नीती कोळी आणला जाईल आणि मग तुम्ही जर मला निवडून दिला असेल तर त्या राज्यामध्ये सत्ता असली काय नसली काय बाबासाहेबांच्या संविधान हातात घेऊन त्या राज्य सरकारला मी निश्चित सांगेन की मला एवढा निधी द्यावा लागेल आणि तो घेतल्याशिवाय हा भीम समाज म्हणून तुम्हाला सांगतो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये परास्कर साहेब आता आपण तुम्हाला माहितीसाठी आपण जाहिरात केली नाही अधिवेशन संपायच्या दिवशी पत्रकार बंधू इथं कुणालाही मी कोण देत नव्हतो तर जोपर्यंत सही होत नाही जोपर्यंत अधिसूचना निघत नाही तो तोपर्यंत जाहीर करायचं नाही मोहोळ शहर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असणार शहर आणि मतदानाला जाता असताना मी सांगितलं होतं की मोहोळ शहरामधून पंधरा हजार मतदान झाले तर बारा हजार मतदार जनतेने मला दिलं आणि विरोधी पक्षाला तीन हजार मतदान दिलं तब्बल नऊ हजार मताची आधारी त्या मोहोळ शहराने मला दिलेली ग्रामीण भागाकडून तुम्ही माझ्यावर तुमच्या मोठ्या प्रमाणात प्रेम केलं पण मोहोळ शहर एक अपेक्षेनं माझ्याकडं पाहत होतं की आता बदल नक्कीच होईल जर राजू खरे आमदार झाला आणि मी भारतकर साहेब माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडं सतत चक्रा मारत होतो मी विभागीय आयुक्त असेल कलेक्टर असेल तुमचे मुख्याधिकारी असेल मी यांना सतत मुंबईला बोलतो मोहोळ शहराचा विकास आराखडा मंजूर झाल्याशिवाय आपल्याला शासनाचा निधी मिळणार नाही आणि म्हणून शिंदेसाहेबांच्या आपले इतके जवळचे माझे नेते शिंदेसाहेब आणि साहेबांना शिंदे जर विकास आहे जर विकास आराखडा मंजूर झाला तर मोहचा चेहरा मोरा बदलला जाईल म्हणून साहेबाला विनंती केली आणि साहेबांनी तीन हजार कोटी रुपयाच्या मोहोळ शहर विकास आराखड्याला तातडीने मंजुरी दिली आणि येणाऱ्या काळामध्ये आपण पाल की पस्तीस वर्ष यांच्या हातामध्ये होते त्यामुळे मोहोळ काय होत तर वीस दिवस मोहोळच्या जनतेला प्यायला पाणी नव्हतं आणि या राजू खरेंनी सतरा टँकर लावून मोहोळच्या जनतेला पाणी दिलं म्हणून मोहोळच्या जनतेने पंधरा हजारापैकी बारा, बारा मका मतजिके मला देऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून पाठवल्या तर माझी नैतिक जबाबदारी होती की ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मला मतदान करून महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलंय गुण फेडण्यासाठी या गावाचा विकास करण्यासाठी जितकी ताकद आहे ती ताकद पणाला लावून शहर म्हणून उद्या आपल्याला सोलापूर जिल्ह्यात उद्या आलेलं दिसत अजून मानवानो पण आता आमचा गायकवाड दोन महिन्यापासून मला सांगत होता गावा कर, कर गावा कर कशावर कर, कर करू कर म्हणलं गावाला आपण काय करू आहोत तू जर एवढी मोठी यादी मला वाचून दाखवतो तर मग त्या गावाला आपण काहीच दिलं पाहिजे मी आमदार असताना जे दिलं होतं त्याचं आज भूमिपूजन करायला आलो आमच्या समाजातल्या पाच सहा लोकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या पुन्हा येणं सभा आपण समाजाने जमीन तुम्हाला मिळालेली आहे त्यांना वाटप करण्यासाठी आलो आणि तो मला सत्ता ठेवावी तुझी इच्छा होती म्हणून मी जांबावला आलो पण जांबावरांना अस्वस्थ करतो की ज्या ज्या मागण्या गायकवाड तुम्ही सगळ्या गावाशी चर्चा करा सगळ्याला विश्वासात घ्या ही लोक जरी आपल्याला मतदान नसेल तीस हजार लोक आपले तर हा भाग हा दक्षिण भाग नेहमी विकासापासून वंचित राहिला अरुण हा मंगळवार जोडलेला भाग होता नंतर मंगळल्यानंतर दोन हजार नऊ पासून हा भाग ही चाळीस बेचाळीस गावं मोहोळा जोडली गेली त्याही वेळेला या भागावरती अन्याय झाला आणि याही भागावरती गेल्या चार विधानसभेच्या निवडणुकीत या भागावरती अन्याय झाला त्याच्यामुळे तुमच्या नशीबी नेहमी विकासभेतून तुम्ही लांब राहिला परंतु माझी नैतिक जबाबदारी असेल की या बाजीनं पाच वर्षाचा कालखंड आहे या भागामध्ये जास्तीत जास्त विकास करण्याचं शुद्धनुष्य आम्ही उचललेला आहे येणारा काळ हा परिवर्तनाचा काळ आहे आपण जी विधानसभेला आम्हाला साथ दिली अशाच पद्धतीची साथ आम्हाला येते सगळ्या निवडणुकीमध्ये पाहिजे आज ते काय सांगताय चार महिन्यामध्ये काय विकास चाळीस वर्षात विकास केला आणि चार मला विचारता विकास काय आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो फक्त तुम्ही कारण बसाकर तुमची सुट्टी केलेली आहे महाराष्ट्र साहेब गेलेलं कार्यालय आपण परत आणलं आता जे जे गेलंय त्याचं सार परत येईल हे लक्षात ठेवा आणि म्हणून तुम्हाला सांगतो की जांभाव वासियांनी गायकवाड परिवारांनी या गावामध्ये मला बोलवलं माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो जाता जाता एवढं मात्र सत्काराला उत्तर देताना सांगीन की येणाऱ्या पाच वर्षाच्या कारखान्यामध्ये तू गायकवाड मला यादी आणून देक तू त्याच्याबरोबर ये तुम्ही दोघं माझ्या बरोबर माझ्याकडे या एक यादी घेऊन या गावाचा एक रोडमॅप तयार करा जी जी गावाला मदत लागेल ती सारी मदत या गावाला केली चेहरा बोरा बदलण्याचं काम काळामध्ये अशा पद्धतीचं अभिभाषण या सरकार मी देतो आणि आपण मला बरोबर माझा सन्मान केला त्याबद्दल आपले आभार व्यक्त